Audio Jungle. Audio Jungle.
कर्णबाळे नावाचा एक जो इथला कार्यकर्ता आहे, तो निरीक्षक, तो असं म्हणत होता की राज ठाकरेंचे आदेश आहेत की मिटकरीला आजच्या तारखेत संपवून टाका. मग माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आता मी पत्राद्वारे विनंती करतो की राज ठाकरेंनी असे आदेश दिलेत का, आणि दिले असतील तर या प्रकरणाची तुम्ही दखल घेणार आहात की नाही. एखाद्या पक्षाचा पक्षप्रमुख एखाद्या सत्ताधारी आमदाराला संपवून टाका कुटुंबासह असं सांगतो आणि तो निरोप घेऊन माझ्यावर हल्ला होतो, तर याच्या मुळाशी गेलं पाहिजे. म्हणून याची सी बी I inquiry झाली पाहिजे, या अशी मागणी मी लवकरच करणार आहे. कारण मी लवकरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची, गृहमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार. हल्ले करणाऱ्यांनी भावनेच्या भरात हल्ले केले, मात्र त्यांनी एक पुरावा बाजूला सोडला आहे की हा हल्ला आम्हाला शिवतीर्थावरून आलेला आदेश आहे. आणि अशा प्रकारे आदेश देऊन घराचं नाव शिवतीर्थ ठेवणाऱ्या लोकाला त्याला एवढी तरी साधी समज असली पाहिजे की एकीकडे महाराजांचं नाव घ्यायचं, दुसरीकडे लोकांना जीवेनं मारा असे आदेश द्यायचे. या हल्ल्याचा मास्टरमाइंड राज ठाकरे आहे असं माझं स्पष्ट मत.